नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण ज्या विषयावर माहिती पाहणार आहोत तो विषय आहे गती आणि दिशा. कारण नेहमी पालकाच्या तोंडून एक वाक्य ऐकायला मिळतं की माझा मुलगा खूप हुशार आहे पण अभ्यास करत नाही, माझ्या मुलीला सगळं काही घेऊन दिलेलं आहे पण ती वाचन करत नाही. मग हे असं का घडतं? तर या पाठीमागं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की विद्यार्थ्यांना अभ्यास करत असताना कोणत्या गतीनं करावा आणि कोणत्या दिशेनं अभ्यासाची तयारी करावी याचं मार्गदर्शन आवश्यक आहे. आणि जोपर्यंत त्यांना आपल्या अभ्यासाची दिशा आणि गती कशा प्रकारे ठेवावी हे माहिती होत नाही तोपर्यंत ते अभ्यासामध्ये प्रगती करू शकत नाहीत. तर त्याचसाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. जीवनात सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे गती नसणं नाही, तर गती असणं पण दिशा चुकीची असणं. आपण धावतो, मेहनत करतो, अभ्यास करतो, ट्युशन क्लासेसमध्ये भटकतो, पण नेमकं आपण काय करतो आणि त्यासाठी कोणती दिशा आणि गती हवी हेच विद्यार्थ्यांना समजत नाही. प्रत्येक विद्यार्थ्यांची अभ्यास करत असताना गती वेगळी असते, क्षमता वेगळी असते. जीवनामध्ये सर्वात धोकादायक गोष्ट कोणती तर गती नसणं नाही, तर त्या गतीला योग्य दिशा मिळत नाही. आपण धावतो, मेहनत करतो, ताण घेतो, पण नेमकं कुठं जात आहोत हेच समजत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच दिशा आणि गतीविषयी जाणून घेणार आहोत. दिशेविना गती म्हणजे पाण्यात हातपाय हलवण्यासारखं आहे. गतीविना दिशा म्हणजे स्वप्न पण कृती नाही. यशासाठी दोन्ही आवश्यक आहेत. विद्यार्थ्यांमध्ये सर्वसाधारण चूक कोणती होते तर ती गती जास्त असते, दिशा कमी असते. म्हणजे तास न तास अभ्यास करायचा, ट्युशन, शाळा, क्लासेस याच्यामध्ये दिवसभर व्यस्त असायचं, पण गती आहे पण तो अभ्यास कसा करायचा याची दिशा माहिती नाही. आणि जर आपण दिशा नसताना गती जर वाढवली तर अपघात होतात हे माहितीच आहे. कल्पना करा, एक बाण आपण सोडला पण त्या बाणाला दिशा नाही तर तो बाण आपलं लक्ष कसं गाठेल? दिशा चुकली असेल तर वेगही असलेला लक्ष गाठत नाही. गती आणि दिशा दोन्ही एकत्र चालल्या पाहिजेत तरच विद्यार्थी जीवनामध्ये यश प्राप्त करू शकतो. म्हणून पालकांना माझी विनंती आहे की मुलांना गतीमध्ये ढकलू नका, स्पर्धेमध्ये ढकलू नका, त्यांच्या जीवनाला अभ्यास करत असताना योग्य दिशा द्या, जेणेकरून की मुलं चुकीच्या मार्गाने जाणार नाहीत. चुकीची दिशा गतीला व्यर्थ करते आणि योग्य दिशा गतीला अर्थ लावते. आणि म्हणूनच विद्यार्थ्यांना योग्य दिशा आणि योग्य गती द्या, जेणेकरून की विद्यार्थी स्वतः अभ्यासासाठी प्रेरित होतील. धन्यवाद.